वाळू धोरण हे मंत्रिमंडळासमोर जाईल आणि ज्या ठिकाणी लिलाव झाले नाही आणि ज्या ठिकाणी आम्हाला ई सीची परवानगी मिळाली आहे, एन्व्हिरॉन्मेंट क्लिअरन्स मिळाला आहे, त्या ठिकाणी वाळूघाट लिलाव होतील. घरकुलांना पाच ब्रास रेती देण्याचाही मोफत रेती देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी घेतलेला आहे. तर त्याच्याही तरतूद आम्ही करणार आहोत. एकंदरीत जेवढी मागणी आहे तेवढी पुरवठा होईल असं वाळू धोरण आपण तयार करतो आहे. सोबतच एम सँड धोरण येत आहे, जे क्रश जे दगड खाणीवरनं तयार केलेली वाळू, जी वाळूचे क्रेशर्स मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही यांना प्रमोट करतो आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाळू तयार करणारे क्रेशर, स्टोन क्रेशर, ज्यातनं वाळू तयार होईल मोठ्या प्रमाणावर, त्यामधून मग ही जी रिव्हर सँड आहे याची मागणी कमी होईल आणि त्यामुळं मोठ्या दोन वर्षामध्ये वाळूचं जे मागणी आणि सप्लाय याच्यामधला डिमांड आणि सप्लायमधला जो काही फरक आहे तो दूर होईल. मोठ्या प्रमाणावर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता स्टोन क्रशर लागणार आहे, त्यातून वाळू तयार होणार आहे.
आज कुठल्या विषयावर तुम्ही बैठक घेताय? उन्हाळा तापायला लागलेला, नागपूर शहरातला पाणी पुरवठा नागपूर जिल्ह्यातला याबाबत.
जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळ्या घरकुलधारकांना कशा पद्धतीने पाच ब्रास रेतू ही मोफत मिळणार आहे त्या पद्धतीने तुम्हाला डॉक्युमेंट जमा करायचे आहे. तुम्ही ऑनलाईनपणे रजिस्ट्रेशन करून या मोफत रेतू मिळवू शकता. आता तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं तर आपण मागील यामध्ये व्हिडिओ दिलेला आहे कशा पद्धतीने आपल्याला रजिस्टर करायचं आहे, त्या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन रजिस्टर करून पाच ब्रास वाळूपर्यंत मोफत मिळवू शकता घरकुल बांधण्यासाठी. अशाच नवनवीन माहितीसाठी तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.